एव्हरीवन, कशात तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तर तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे prachi mohite स्वाभिमानी समाधानी. तर चला वळूया आजच्या व्हिडिओकडे आणि आजचा व्हिडिओ असणार आहे पाचवा, म्हणजे भाग पाचवा. तर आ-, ह्या भाग पाचव्यामध्ये आपण बघणार आहोत की संघवंदना कशी असते, काय असते. तत्पूर्वी तुम्हा सर्वांना सविनय जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय आणि जय संविधान. तर चला वळूया आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर व-, वंदना काय आहे, संघाची वंदना काय आहे? सुपटिपन्नो भगवतो सावक संघो, उजीपटिपन्नो भगवतो सावक संघो, न्यायपटिपन्नो भगवतो सावक संघो, सामीचिपटिपन्नो भगवतो सावक संघा, यदिंद चतारी पुरीसं युगानी अट्ठ पुरुषकाला एस भगवंता सावक संघो, आहुन्नेयो पाहुन्नेयो दक्षिणेयो अच्चक्लिकरणीयो अनुत्तर पुखखेत लोकसाती. ओके, तर ह्याचा अर्थ असणार आहे की संघाची वंदना आणि ह्याचा अर्थ काय आहे ते मी लगेचच तुम्हाला सांगणार आहे. भगवंताचा शिष्य संघ सन्मार्गावर आरूढ आहे. भगवंताचा शिष्य संघ सरळ मार्गावर आरूढ आहे आणि भगवंतांचा शिष्य संघ ज्ञानाच्या मार्गावर देखील आरूढ आहे. भगवंतांचा शिष्य संघ उत्तम मार्गावर आरूढ आहे. भगवंतांचा शिष्य संघ अशा नररत्नांचा आहे की ज्यांनी चार जोड्या अशा आठ सप्त पदांची प्राप्ती करून घेतली आहे. हा संघ नियंत्रण देण्यास लायक, स्वागत करण्यास योग्य आणि दक्षिणा देण्यास पात्र, तसेच जगात सर्वश्रेष्ठ पुण्यक्षेत्र आहे आणि असा हा संघ नमस्कार करण्यास योग्य आहे. तर आणि जन्मभर मी अशा संघाचे अनुस-, अनुसरण करण्याचा माझा मी निर्धार करणार आहे, निर्धार करीत आहे. तर पुढे वळूया. संघं याव जीवित शरणं गच्छामि, नत्थि मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं, एतेन सज्जवजेन होतु मे जय मंगलम. मला दुसऱ्या कशाचाही आधार नाही, बुद्धाचा शिष्य संघच माझा सर्वश्रेष्ठ आधार आहे आणि ह्या सत्यवचनाने माझे जय मंगल हो. ठीक आहे. उत्तमंगेन वंदेह संघच विविधोत्तम, संघेयो खलितो दोषो संघो खमतु उत्तमम. तर ह्याचा अर्थ असा असणार आहे की तिन्ही प्रकारांची श्रेष्ठ असलेल्या ह्या संघाला आम्ही मस्तक मस्तक वाकून प्रमाण प्रणाम करतो. संघासंबंधी जर माझ्याकडून काही दोष घडला असेल तर संघ मला त्याबद्दल क्षमा करो.
यं किंचित रत्तन लोके विजाती विविधा पुथु रत्तन संग संमदत्ती तस्मा सोंती भवंतु ते. तर याचा अर्थ असणार आहे, ह्या लोकी जी निरनिराळे अनेक रत्ने आहेत त्यांपैकी एकाच्याही एकाच्यानेही संघाची बरोबरी करणार बरोबरी कधीच होणार नाही आणि त्यामुळे माझे कल्याणच हो. संघो विशुद्धो वरदाक्षिण्यो संधी संतियो सब्बमलपहिनो गुणेहि नैकेहि सीमिथिपतो अनासवोत पण मामी संघ. तर संघ विशुद्ध श्रेष्ठ दक्षिणा देण्यास योग्य, शांत इंद्रियांचा सर्व प्रकारच्या मळापासून अलिप्त, अनेक गुणांनी युक्त असा निष्पाप आहे अशा या संघाला मी प्रणाम करतो आणि याच्या अधीन जातो आणि ह्याला नतमस्तक होतो. असा या संघ याची वंदना आहे आपण आता बघितलेला आहे. तर आपण पुढे जाणार आहोत की वंद बुद्ध पूजा पूजा काय आहे आणि कशी घ्यायची आहे, त्याचा अर्थ कसा असणार आहे हे आपण नक्की पाहणार आहोत. तर चला भेटूया आपण नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या भागामध्ये. ठीक आहे, बाय, जय भीम.